नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, आज मी परत UDISE प्लसच्या संदर्भामध्ये एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. नवीन एक बदल झालेला आहे UDISE प्लसमध्ये. तो बदल कोणता आहे या संदर्भामध्ये माहिती देणारा हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. चला तर मग पाहूया आजचा हा व्हिडिओ. सर्वात प्रथम क्रोम ब्राउझर ओपन करायचं. केल्यानंतर त्या ठिकाणी UDISE plus okay हे करून सर्च करायचं. ते केल्यानंतर स्टुडंट मॉड्यूलवर क्लिक करायचं. ते झाल्याच्यानंतर आपलं राज्य निवडायचं आणि गो या बटनावर क्लिक करायचं. अगदी काही सेकंदामध्ये ओपन होईल. या ठिकाणी आपल्याला शाळेचा UDISE number आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि त्याच्याखाली कॅप्चा कोड टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे. ठीक आहे, मी या ठिकाणी कॅप्चा कोड टाकत आहे. ओके, मी कॅप्चा कोड टाकून लॉग इन केलेला आहे. लॉग इन केल्याच्यानंतर नेहमीप्रमाणेच नवीन वर्ष 2024-25 यावर लॉग इन केलेलं आहे. याला क्लोज करून आपण जर इथं डाव्या साईडला बघितलं तर या ठिकाणी आपल्याला request management ही नवीन टॅब या ठिकाणी ओपन झालेली आपल्याला दिसेल. तर आपल्याला असं वाटेल की मग हे नवीन request management ही जी आलेली आहे टॅब, यामध्ये असा काय फरक आहे की जो आधीच्यापेक्षा वेगळा आहे. जेव्हा एखादा नवीन विद्यार्थी दुसऱ्या शाळेहून आपल्या शाळेवर येत असता, आल्याच्यानंतर तो विद्यार्थी आपल्या इथं यायचा, पण आल्याच्यानंतर UDISE प्लसला आपल्याला नाव घेण्यासाठी मग आपण काय करत होतो, ज्या शाळेतून तो विद्यार्थी आलेला आहे त्या शाळेवरच्या मुख्याध्यापकांना आपण फोन करून सांगायचं की तुम्ही हा हा विद्यार्थी माझ्या शाळेत आलेला आहे, लेफ्ट विथ TTC असं करा. मग ते केल्यानंतर आपण त्याला इम्पोर्ट करून घेत होतो. त्यालाच आपण म्हणतो की इम्पोर्ट मॉड्यूल. ठीक आहे, या ठिकाणी बघा, या ठिकाणी गो या बटनावर जात होतो. या ठिकाणी मग त्याचा पेन नंबर आणि डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर यायचा आणि पुढे आपण त्याला इम्पोर्ट करून घेत होतो. म्हणजे आपल्याला त्याच शिक्षकावर किंवा शाळेवर अवलंबून राहावे लागत होते. म्हणजे आपल्याला त्यांना कुठलीच रिक्वेस्ट पाठवता येत नव्हती. जसं आपण स्टुडंट पोर्टलवर काम करत असताना एखादा शाळा विद्यार्थी आल्यानंतर त्याला आपण रिक्वेस्ट पाठवत होतो, तर तीच सुविधा आता UDISE प्लसला आलेली आहे. त्याचंच नाव आहे request management. तर बघूया आपण या ठिकाणी request management आपण या ओपन केलेलं आहे. या ठिकाणी म्हणजे तीन आपल्याला टॅब दिसतील, त्याच्यामध्ये जनरेट रिक्वेस्ट, अप्रूव्ह रिक्वेस्ट आणि व्ह्यू रिक्वेस्ट. म्हणजे आपण एखाद्याला जेव्हा रिक्वेस्ट पाठवायची असते ती जनरेट करणे, पुन्हा अप्रूव्ह करणे आणि जी रिक्वेस्ट आपण पाठवलेली आहे ती आपण पाहणे. मग समजा आता आपल्याला एखाद्या विद्यार्थ्याची आपण बघूया ती कशा प्रकारे रिक्वेस्ट जनरेट करता येते. आता आपण इथं जाऊया लिस्ट ऑफ ऑल स्टुडंटमध्ये. या ठिकाणी गेल्यानंतर समजा मी इथे घेतला ॲक्टिव्ह स्टुडंट घेतला.
ॲक्टिव्ह स्टुडंट घेतल्याच्यानंतर ठीक आहे, ओके. आता समजा मी ह्याच्यातला एक विद्यार्थी घेतला, एक विद्यार्थी घेतो आता मी इथला, ठीक आहे. आणि ह्याचा इथला जो हे आहे पेन नंबर त्याला मी कॉपी करून घेतलं आणि परत आपला कुठं जायचं आता request management गेलं. मग इथं जे आहे जनरेट रिक्वेस्ट यावर क्लिक करायचं. क्लिक केल्याशिवाय इथं जोपर्यंत आपण त्याचा पेन नंबर आणि डेट ऑफ बर्थ टाकत नाही तोपर्यंत आपल्याला खालची माहिती दिसत नाही. आपण टाकूया इथं, आपण त्याचा पेन नंबर टाकला, त्याची डेट ऑफ बर्थ टाकायचं, ओके. ठीक आहे. मी आता हे डेट ऑफ बर्थ टाकल्याच्यानंतर गेट डिटेल्स याच्यावर क्लिक करायचं, ठीक आहे. आता हे केल्यानंतर त्या संपूर्ण विद्यार्थ्याची माहिती आपल्याला या ठिकाणी दिसेल, म्हणजे त्या शाळेचा UDISE code, त्याचे जन्मतारीख, त्याच्या वडिलाचं नाव, परत त्याचा आधार नंबर, त्याचं संपूर्ण नाव, त्याच्या आईचं नाव, जी काही माहिती आहे ती सर्व आपल्या या ठिकाणी दिसणार आहे. मग ही सर्व माहिती बघितल्याच्या नंतर आपल्याला खाली देतो बघा सिलेक्ट रिमार्क या बटनावर आपल्याला इथं अगोदर क्लिक करायचे. या ठिकाणी इथं बघा क्लिक केलं आणि आता आपल्याला त्यांना रिक्वेस्ट पाठवायची कोणती, please release the student from the school records, म्हणजे या विद्यार्थ्याला तुमच्या शालेय रेकॉर्डमधून रिलीज करा. जेव्हा ते तिथून ते आपली पाठवलेली रिक्वेस्ट ते अप्रूव्ह करतील, केल्याच्या नंतर तो विद्यार्थी बरोबर आपल्या UDISE प्लसला येऊन जाईल. ठीक आहे, केलं. आणि जेव्हा मी इथं जनरेट रिक्वेस्ट या बटनावर याच्यावर क्लिक करेन, हे केल्याबरोबर त्या संबंधित शाळेला ती रिक्वेस्ट जाणार आहे. तर अशा प्रकारे इथं आपल्याला आता UDISE पोर्टलवरून आपल्याला त्या संबंधित शाळेला रिक्वेस्ट पाठवता येणार आहे. हे झालं रिक्वेस्ट पाठवणे. त्याच्यानंतर दुसऱ्या जर कोण्या शाळेची रिक्वेस्ट आपल्या इथं आलेली असेल तर ती अशीच आलेली रिक्वेस्ट आपल्या इथं अप्रूव्ह करायची आहे. आता सध्याला आपल्याला शाळेवरच्या UDISE प्लसला कुण्याही विद्यार्थ्याची अप्रूव्हसाठी हे आलेलं नाही, त्यामुळं आपण इथं काही करू शकत नाही. ठीक आहे. मग त्यानंतर आहे पुढचं व्ह्यू रिक्वेस्ट. मग आपण ज्यांना कुठल्याला रिक्वेस्ट पाठवलेली आहे ती रिक्वेस्ट आपल्याला या ठिकाणी दिसणार आहेत. बघा, inbox request list all request, या ठिकाणी ज्या ज्या विद्यार्थ्यांच्या रिक्वेस्ट आल्या त्या सर्व रिक्वेस्ट आपल्या या ठिकाणी दिसणार आहेत. आणि त्या केल्यानंतर परत वर बघा स्टुडंट रिलीज रिक्वेस्ट, म्हणजे कोणत्या कोणत्या विद्यार्थ्यांना रिलीज केलेलं आहे हे सर्व आपल्याला या ठिकाणी दिसणार आहेत. आणि ही नवीनच टॅब या ठिकाणी UDISE प्लसला नवीन सुरुवात केलेली आहे, ज्याला आपण म्हणतो request management. म्हणजे आता परत आपल्याला त्या संबंधित मुख्याध्यापकाला फोन लावा, त्यांना वारंवार विनंती करा, सर तुम्ही त्यांना तिथून लेफ्ट विथ TC असं केला, ही आता आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही. डायरेक्ट आपण त्यांना रिक्वेस्ट पाठवायचं आणि ते अप्रूव्ह करणार आणि हे झाल्याबरोबर तो विद्यार्थी आपल्या UDISE पोर्टलला येऊन जाणार आहे. तर अशा प्रकारे हा नवीन रिक्वेस्ट मॅनेजमेंटचा टॅब आलेला आहे. या संदर्भात ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा मी पूर्ण प्रयत्न केलेला आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Bharat.